तुम आगे बढ़ो! पंकजाताई, तुम आगे बढ़ो! पंकजाताईचं पुनर्वसन! पंकजाताईचं पुनर्वसन! अमर रहे, अमर रहे! अमर रहे, अमर रहे! पंकजाताई, तुम आगे बढ़ो! पंकजाताई, तुम आगे बढ़ो! ते पुनर्वसन! पंकजाताई मुंडे साहेबांचे पुनर्वसन! गेली 5 वर्ष झालं ताईचा विधानसभेला पराभव झाला होता, पण प्रत्येक वेळेस ताईला वर घेऊ, वर घेऊ म्हणून आतापर्यंत ताईला एकही पद दिलं नाही. आता लोकसभेला ताईचा पराभव झालेला आहे, परंतु जर इथून पुढं कुठलाही पद प्रतिष्ठा ताईला जर नाही दिली तर आम्ही कुठल्याही पक्षाला मतदान करणार नाही. तो भाजप असेल किंवा इतर मित्र पक्ष कुठलेही असतील, आमचा पक्ष फक्त पंकजाताई आहे. पंकजाताईचं पुनर्वसन हे बीजेपी पक्षानं करावा, अन्यथा आमचा कुठल्याही पक्षाला पाठिंबा किंवा कुठल्याही पक्षाला मतदान आम्ही करू शकत नाही.